कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे. तसंच न्यायालयाच्या निर्देशाचं पालन करणंही आवश्यक आहे. आगामी गणेशोत्सव कायद्याच्या चौकटीत राहून मंगलमय वातावरणात साजरा करूया, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेंद्र पंडित यांनी केलं. इचलकरंजीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Kolhapur पोलीस दलानं बुधवारी इचलकरंजीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते आणि महापालिका महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली होती. प्रारंभी उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं बाळासाहेब कलागते, पंढरीनाथ ठाणेकर, अहमद मुजावर, अमृत भोसले, संतोष सावंत, रवी गोंदकर, विकास चौगुले, शेखर शहा, राजू बोंद्रे, सलीम अत्तार, उमाकांत दाभोळे, निर्मला मोरे, नंदा साळुंखे यांनी सूचना मांडल्या. महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांनी मंडळांनी अधिकृत वीज जोडणी घेण्याचं आवाहन केलं. तसंच विसर्जन मार्गावरील झाडांची छाटणी करून तारांची उंची वाढवण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं. महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांच्या डागडुजीचं काम केलं जाईल, तसंच राजीव गांधी भवनमध्ये परवान्यांसाठी एक खिडकी योजना सुरू आहे असं सांगितलं. प्रांताधिकारी मोसमी चौगले यांनी सोशल मीडियाचा वापर सजगतेनं करण्याचं आवाहन केलं. इचलकरंजी शहरातील CCTV कॅमेरे पूर्ववत सुरू करण्यासाठी 12 लाखांचा निधी जाहीर करून सामाजिक सलोखा राखत औद्योगिक नगरीला गालबोट लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं आवाहन आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेंद्र पंडित यांनी कायद्याचं पालन करून गणेशोत्सव मंगलमय वातावरणात साजरा करावा असं आवाहन केलं.
आपण काय वाद्य वाजवावं त्यापेक्षा 75 डेसिबलपेक्षा जास्त आवाज झाला तर त्यामध्ये कारवाई करावी लागते. तर आपण 75 डेसिबलपेक्षा आवाज होणार नाही याची दक्षता मंडळांनी घ्यावी, जेणेकरून आपल्या ध्वनी मर्यादेचं देखील पालन होईल आणि आपल्यावर कुठली कायदेशीर कारवाई होणार नाही. कारण 11 दिवसाच्या उत्सवामध्ये पोलीस दलाला देखील असं कधीही वाटत नाही की आपण देखील 11 दिवस उत्सव साजरा करता आणि आम्ही देखील 11 दिवस गणपतीचा बंदोबस्त करतो. कुठलीही कटुता ही कुठल्याही गणेश मंडळ किंवा पोलीस विभागामध्ये यावी. आपण देखील नियमांचं पालन करा, प्रशासनाला सहकार्य करा. कोणतीही विनाकारण कायदेशीर कारवाई ही पोलीस दलातर्फे कधीही केली जाणार नाही.
यंदा अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी पैगंबर जयंती आहे. परंतु पैगंबर जयंतीचा उत्सव आणि त्यानिमित्त निघणारी मिरवणूक गणेशोत्सवानंतर काढण्याचा निर्णय घेतल्याबद्दल सर्वांनीच मुस्लिम बांधवांचं अभिनंदन केलं. बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपाधीक्षक समीरसिंह साळवे, महापालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर, शहरातील पोलीस ठाण्यांचे अधिकारी आणि मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते.